नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत.
हा दिसते.
आपण कोकणात आलेलो आहे. आता आपण कोकणात एक गावठी कोंबड्याची पार्टी करणार आहे. त्यासाठी बघा आता दीड किलोचा गावठी कोंबडा आणलेला आहे आणि आता ते कापून घेत आहे. आपण त्याची रस्सा भाजी बनवूया. हे बघा आता कोंबड्याची रस्सा भाजी. आता ते पुंडलिक बारे ते कोंबडा आता कापून घेत आहे. हे बघा आजूबाजूला थोडं थोडासा पाऊस चालले आहे आणि हिरवीगार अशी शेती आहे त्यांची. इथं बघा जनावरांसाठी गवत आहे, काही ठिकाणी आंबे लावलेले आहे. हे बघा थोडंसं लांब असं थोडंसं असं जंगल आहे, एकदम निसर्गरम्य परिसर आहे इकडे. मात्र पाऊस थोडासा कमी असल्यामुळे थोडंसं पाणी वाहण्याचं प्रमाण कमी इकडे. झरे अजून चांगले पाहिजे तसे चालू झाले नाही. हे बघा जुन्या जुन्या काळचे याच्याकडं याशी आपले गावठी कोंबडं टाकलेले आहे. असं त्यांनी चालू एक असं आपलं छप्पर लपण्यासाठी बनवून घेतले. हे बघा इथं छोटे छोटे बांबूचे बन तयार झालेले.
जगलंय रे सगळं.
हे बघा कोंबडा आता त्यांनी भाजून घेतले. आता ते कोंबडा सोलून घेते, म्हणजे त्याचे पंख काढून घेते आता सर्व. म्हणजे पुल्लिक बारे त्यांनी जो आपण जो गावठी कोंबडा भाजला होतो कापून स्वच्छ करून घेतलेले. आता आपण त्याची आता भाजी करूया. हे बघा आता हे कोंबड्याचं मटण आहे, त्यांनी असं व्यवस्थित कट करून धुवून घेतले स्वच्छ. आता त्याची आपण भाजी बनवूया. हे बघा हे झरे हे झरे थोडे थोडे वात आहे, याचंच पाणी आपण <clears throat> पिण्यासाठी वापर करू आणि मटण बनवण्यासाठी वापरूया ते पाणी. हे बघा पातेलं ठेवून घेतलेलं आहे, पातेलं तापलं आहे. आता त्यात ते तेल टाकून घेते, दीडशे एम एल तेल टाकून घेतलं आहे.
ते पण उंदीर वारात ते पोते होता बरं.
मंदिराला.
हे बघा दोनशे एम एल तेल टाकून घेतलेले. आता पातेले ताप तापले आहे, त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेतो त्याच्यामध्ये, तेलामध्ये. ते चांगलं करू देत आहे. तेल जास्त तापलेलं आहे. दोन का दोन मध्यम आकाराचे कांदे कापून आणि भाजून घेतले, ते टाकून घेतात. मसाले जलतील. अजून आलं लसूण पेस्ट टाकून घेत आहे. एक एक पुडी छोटी घरगुती मसाला टाकताय दोन चमचे. ही बाई घ घरगुती मिरची, त्याच्यामध्ये मीठ टाकले, त्याच्यामुळं ती मिरची टाकून घेत आहे, गावठी मिरची तिकडची.
काय माहिती तिखट असतं त्या हिशोबाने टाकतोय.
मसाला टाकू.
घरगुती मसाला घेतलाय दोन चमचे, चांगलं हलवून घेते. हे बघ, थोडी हळद टाकून घेते, एक चमच्याभर हळद.
काय?
गरम मसाला.
हा
गरम मसाला टाकताय दहा रुपयाला.
सगळा
हां, आता भरपूर मोठे मसाले.
हम्म. मिरची टाकून घे. कांदा लसूण पेस्ट टाकली थोडी.
धना पावडर,
धना पावडर टाकून घेतोय.
हा? एम डी
एम डी एच मसाला टाकून घेतोय, मटन मसाला दहा रुपयाला.
अरे
एव्हरेस्ट मटन मसाला टाकून घेत आहे पाच रुपयाला.
मसाला
झालं.
हुशार. थांब एक मिनिट.
कांदा सोड नको.
ते कोथिंबीर नको टाकू. आता त्यात मटण टाकून घेत आहे मसाल्यांमध्ये.
पाणी मारायचा का?
मसाले चांगले एकत्र, मटण आणि मसाले एकत्र करून घेतो आहे. जंगलात असल्यामुळे आहे त्या मसाल्यामध्ये किंवा आहे त्या वस्तूमध्ये ते मटण, कोंबड्याचं मटण तयार करून घेत आहे.
हा थोडं नॉर्मल थांब, निंबू टाकाय.
थोडं पाणी टाकून घेत आहे, मसाले जळून नये. एक अर्धा निंबू पिळून घेत आहे मटणामध्ये, त्याने वेगळीच चव लाग.
आण ना, तुकडं करून देतो ना.
आहे.
जास्त करू ना.
पाणी टाकायचं का थोडं? थोडंसं पाणी टाकून घेता त्याच्यामध्ये
थोडं बस.
मसाला.
चालू करताना ते तसंच लावायचं.
मटण मटणवरचं आहे ना पाणी, त्यात आता अंग पाणी टाकून घेता येते, तो ताट मागं ओढून घेता येते, त्यात पाणी टाकून घेतो. हे बघा, आता परत एकदा कोंबड्याचं मटण आहे ते परत एकदा त्यावर ताट ठेवून थोडं पाणी टाकून घेतो. टाक पाणी थोडंसं,
हा ना, आला का मुकुटा तरी भागवते.
जय हरी, पाणी टाकून घे
हे नाही ना लवकर ना.
हे होतं दोन तीन आहे ते त्यांना.
ना.
ना. हो जात. त्यावरती आता पाणी टाकून घेतो परत एकदा. हे बघा, परत एकदा पाणी तापलेलं आहे आणि पाणी त्यामध्ये आपण आता टाकून घेऊया. चांगलं जसं मटण हलवून घेता येते मसाल्यांमध्ये चांगलं.
ते बघा, आपण जे कोंबडीचं मटण घेतले ते चांगलं शिजलेले. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून तयार करून घेऊया.
गरम पाणी.
गरम पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये.
तरी भारी येणार आहे.
अजून थोडं काय राहिलं?
ना, म्हणजे तिथं भारी दिसेल बुवा असं.
अजून पाणी आणणार. हे बघ, पक्ष्यांचा असा मंजूळ असा आवाज येतोय. आता सागाचे पानं आणतो आपण, त्यावरती आपल्याला जेवण करायचं सागाच्या पानावरती. हे बघ, आमच्यासोबत आम्ही सर्व मिळून गावठी कोंबड्याची पार्टी करतोय. हे बाजून एक जंगली भाजी सापडलेली आहे, आळी. ते थोडीचे आत्ता शिकते निघायला लागले ते आळी जे जास्त. हे बघ, शेतकऱ्यांनी इथं आंब्याचे झाडं लावलेले आहे. हे बघा, इथं काही ड्रीप करून. हे बघा, असे चढ उतार, पक्षी पक्ष्यांचा आवाज मंजूळ असं. हे बघ, चवीनुसार आता ते मीठ टाकून घेत आहे. असं हे बघ, दोन दोन चमचे मीठ टाकून घेत आहे चवीनुसार. आता मीठ टाकलं, आता भाजी चेक करून भाजी शिजली का ते बघताय. हे बघ, आपलं कोंबड्याचं मटण आहे, हे तयार झालेलं आहे. आता ते खाली आपण उतरून घेऊया आणि थोडंसं थंड होऊ द्या पाच मिनिटं.
लय झणझणीत झालंय.
हे बघ, याला व्यवस्थित अशी तरी आलेली, एकदम भारी तरी आलेली आहे, एकदम कमी सामुग्रीत बनवलेले आहे. आता आपण त्यात हे बघा कसं चिकन मटण आपलं तयार झालेलं आहे. आता त्यात कोथिंबीर टाकून घेऊया. टाकून हे बघ, कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर कधी शक्यतो वरूनच टाकून घ्यायची. आता आपलं मटण तयार झालेलं आहे. आता आपण ते खाण्यासाठी सगळी मंडळी आहे, ही बारे परिवार, काही कांबडी परिवार, सगळे मिळून आता ते खाऊन घेऊ.
तसेच
पार्टी पार्टी आपल्या त्यात आपण जेवण करू.
तसेच तसेच काळे परिवार.
पाऊस थोडासा असा उघडतो, चालू बंद होतो, त्याच्यामुळे बाहेर जेवायला बसायचं ते आता कॅन्सल झालेले आहे. आणि मध्ये आपण आता जेवण करायला बसून घेऊया आणि ते आता वाढतील महेंद्र बारे. हे बघा, आपलं मटण आता तयार झाले.
बरोबर पाणी घेतो.
बघ, बनाट अशी तरी आलेली आहे. अतिशय कमी मसाल्यांमध्ये आणि आहे त्या परिस्थितीमध्ये जंगलामध्ये आपण ते बनवलेले आहे. आता या पोळ्या आलेल्या आहे, ते आता गरम करून घेत आहे.
काका रसायच्या चालू तुम्हाला.
एकदम स्पेशल केलं जयारीने बरं का.
किती
बस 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 नाही
हे धर त्या पोळ्या मग काकाला दे जा.
थोड्या नंतर ठेव तिकडं मागे
लागलं का
काय रे?
मला
बसतो.
आहे.
हं.
शोधायचं दे कापून दे.
कापत होस लिंबू. ह्या पान घे ना उलटा हटच बस.
हेठ बस.
एकदाच वाढून दे, काय वाढून दे घडी घडी झंझट नसते.
कुठे संध्याची असं बसतो काय तिकडून जा.
हेठ बस ना इकडं.
हेठ बस ना.
बस ना.
पान तिथे मोठा घेता.
एक शिवाय मध्ये पा शोधायला दे.
हुशारला दे ना तिकडं.
आहे ना ते बाजूला.
काय
हं, हे.
एक नाही रे, एकदम भारी खाली येऊ राहिले रे रस्ता.
रस्ता जास्त नको रे.
हे बघ, अशा प्रकारे सर्व आपल्यासोबत आलेले मंडळी सगळ्यांना चला ते मटण वाढून घेतलेले आहे. आणि हे कुंडलिक बारे आणि ते हुशार बारे आणि चंद्रकांत काळे.
आणि चंदू काका, चंद्रकांत काळे.
हे बा हे बा तुझ्या जाऊया.
हम्म एक नंबर.
एक नंबर आहे आमचं कोंबडीचं मट कोंबड्याचं मटण शिजलं किंवा त्याचा रस्सा बा कशी तरी आपण भातावर टाका म्हणतो दिसत नाही तर तुम्हाला रस्सा पिऊन दाखवतो. अतिशय बनाट असं जे जंगलात आपण जे कोंब कोंबड्याचं मटण केलं होतं, तयार केलं होतं, अतिशय भन्नाट झालेलं आहे. अशा प्रकारचे रेसिपी तुम्ही एक वेळेस जरूर करून बघा. पोळीसोबत खा, भातासोबत खा. आम्ही भातासोबत खातो आणि सागाचे पाणी आणि त्याच्यावर पळसाचे पाणी टाकून त्यात खातोय. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.